शेतकरी जगाचा पोशिंदा या विषयावर मनोगत व्यक्त करणार आहोत. आपला देश हा शेतकऱ्यांचा देश आहे अशी ओळख संपूर्ण जगामध्ये आहे. शेतकऱ्यांच्या असणाऱ्या या देशामध्ये शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, तुम्ही आम्ही म्हणतो आणि निवडणुकीच्या प्रचाराच्या धुराळ्यात सगळे राज्यकर्ते सुद्धा शेतकऱ्याला जगात आणि भारतात जगाचा पोशिंदा असं म्हणत असतात. आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी जाहीरनाम्यामध्ये अनेक कार्यक्रम, अनेक प्रोग्राम सुद्धा दिलेले असतात, परंतु स्वातंत्र्याच्या 70 वर्षामध्ये आजपर्यंत शेतकऱ्याच्या हिताचा एकही निर्णय अजूनही अंमलात आणलेला नाही. डॉक्टर स्वामीनाथन कमिटीचा आयोगाचा अहवाल असो, तो सुद्धा अंमलात आणलेला नाही. आणि रेल्वेसारख्या ज्या रेल्वेशी प्रत्येक माणसाचा काही अर्थार्थी संबंध नाही, परंतु रेल्वेसारख्या आणि इतर विषयाच्या संबंधाने सुद्धा स्वतंत्र आर्थिक बजेट आहे, परंतु जगाचा पोशिंदा म्हणणाऱ्या शेतकऱ्यासाठी, शेतीसाठी स्वतंत्र आर्थिक बजेट आजपर्यंत या देशातले राज्यकर्ते आणू शकलेले नाहीत. या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आज चांगल्या चांगल्या कार्यकर्त्याला माहित नाही आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा प्रतिनिधी राज्यव्यवस्थेत आजपर्यंत गेला नाही. म्हणून स्वातंत्र्याच्या 70 वर्षामध्ये शेतकऱ्याला अतिशय गलितगात्र असं जीवन जगावं लागत आहे. आणि म्हणून डॉक्टर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागेल. किंबहुना सरकार घेत नसेल तर शेतकऱ्याला प्रचंड दबाव वाढवावा लागेल, स्वतंत्र आर्थिक बजेट शेतकऱ्यासाठी आणावं लागेल. आणि ह्या गोष्टी जर आणल्या तरच शेतकरी या समस्येतून बाहेर जाऊ शकेल, अन्यथा शेतकरी अजूनही समस्येमध्ये राहणार आहे. आणि समस्यातून बाहेर जाण्यासाठी शेतकऱ्याला संघटित होणं आवश्यक आहे. परंतु जेव्हा आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जेव्हा बौद्ध म्हणून एखाद्या बौद्ध समाजावर अन्याय होतो तर संपूर्ण बौद्ध एकत्र होतो, मराठा म्हणून एखादा मराठा समाजावर अन्याय होतो तर संपूर्ण मराठा समाज एकत्र होतो, एखाद्या तेली समाजावर अन्याय होतो तर तेली समाज एकत्र होतो, बंजारा समाजावर झाला किंवा वंजारी समाजावर झाला, माळ्यावर झाला तर प्रत्येक समाज आपल्या हितासाठी संघर्ष करतो, एकत्र होतो. परंतु शेतकरी हा समाज म्हणून आजपर्यंत एकत्र झाला नाही. त्याचा परिणाम शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय आजपर्यंत कुठल्याही सरकारने घेतलेले नाहीत. आणि म्हणून शेतकऱ्याला राज्य करण्यासाठी या राज्यकर्त्यांनी लाचार बनवा हा कार्यक्रम पंडित नेहरूपासून ते आजच्या पंतप्रधानापर्यंत सगळ्या प्राईम मिनिस्टरना हा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि म्हणून लाचारीतून शेतकऱ्याला मुक्त करण्यासाठी शेतकऱ्यांना स्वतःच जे शेतामध्ये हातामध्ये रुग्ण घेते ते रुग्ण आता रस्त्यावर घ्यावं लागेल, संसदेमध्ये रुग्ण घेऊन जावं लागेल, विधानसभेमध्ये रुग्ण घेऊन जावं लागेल. त्याशिवाय शेतकऱ्याच्या समस्या सुटणार नाहीत. आणि त्या दृष्टीनं आता कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याला जागृत करणं, शेतकऱ्यांनी जागृत होणं आणि संघर्ष करणं आणि लढणं याशिवाय कुठला पर्याय नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि त्या दृष्टीनं आपल्याला आंदोलन करावं लागेल, ही माझी भूमिका आहे. जय जिजाऊ, जय भीम.